येत्या केवळ 3 मिनिटामध्ये, केवळ 3 मिनिटामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी तुम्हाला सगळ्यांना भेटायला या मंचावर उपस्थित होणार आहेत. जरा जोरदार घोषणा देऊया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, मंचावर उपस्थित आपले नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, माननीय भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडेजी, मंचावर उपस्थित सर्वच महायुतीचे नेते, सर्व उमेदवार आणि समोर उपस्थित मुंबईकर नागरिक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या समोर माननीय रामदास आठवले साहेबांनी खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा मुद्दा काय आणि आपल्याला मतदान का करायचं आहे त्याचं विश्लेषण ठेवलेलं आहे. माननीय लोढा साहेबांनी मुंबईमध्ये वळवळू पाहणारी एक हिरवी शक्ती उद्धवजींच्या प्रयत्नातून मुंबईचा रंग बदलू पाहते आहे याबद्दलच सुद्धा मार्गदर्शन केलंय. आज या मंचावर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, याचे सर्व उमेदवार आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायला उभे आहेत, उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन, मुंबईकर नागरिकांना विनंती करीन, मंचावर उपस्थित सर्व उमेदवार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातले मावळे असावेत, असं तुमच्यासाठी आणि मुंबईसाठी नारे आणि प्रयत्न करणारी मंडळी आहे. निवडणुकांमध्ये 23 तारखेला काय निकाल लागेल याचा संपूर्णपणे अंदाज एकनाथजी, देवेंद्रजी या दोघांनी महाराष्ट्रभर प्रवास केल्यामुळे त्यांना माहित आहे. मी विचार करत होतो की आज मुंबईकर नागरिकांसमोर तुम्ही महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्व जागा निवडून द्या एवढंच आवाहन करावं का, तर मुंबईकर नागरिक तर महायुतीच्या बाजूने आहेतच. मी विचार करत होतो, ज्यांनी मुंबईकरांची सेवा करण्याचं व्रत घेतल्याचं दाखवलं, पण प्रत्यक्षामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये मुंबईकरांची प्रतारणा केली, त्या महाविकास आघाडीला पराभूत करा असं आवाहन करावं का? वर्तमानपत्राचे सगळे मथळे वाचल्यावर लक्षात येतं, जनतेचा रोष महाविकास आघाडीकडेच आहे. आणि मग मी ठरवलं, आज या शिवाजी पार्कच्या पावन मैदानातून एकच आवाहन तुम्हाला करायचं, मुंबईकरांना करायचं, मोठ्या संख्येने मतदान करा, मोठ्या संख्येने महायुतीला जिंकवा. आपल्या प्रयत्नातून मुंबईचा रंग बदलवू पाहणाऱ्यांना धडा शिकवा. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी.